आणि यानंतरची बातमी हिंगोलीमधून. हिंगोलीमध्ये स्वानंद गणेशोत्सव मंडळाच्या गणपतीचं आता वसमत शहरामध्ये ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये स्वागत करण्यात आलं. स्वानंद गणेश मंडळ मागच्या अनेक वर्षांपासून गणपती उत्सवानिमित्त विविध उपक्रम राबवत असतं. सुंदर देखावे, समाजोपयोगी उपक्रम सुद्धा या मंडळातर्फे राबवले जातात. या गणपती बाप्पांना पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी भक्तांनी सुद्धा मोठी गर्दी केली होती. आपण पाहतोय की वसमतच्या स्वानंद गणेश मंडळाच्या गणपतीचं काल आगमन झालं. गणपती बाप्पाचं ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं.